तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे हा सासऱ्याला लुटणारा जावई, पण आज हे कोणाजवळ उभे आहेत आणि हे आज कोणाला लुटायलेत? सासऱ्याला लुटून लुटून सासऱ्याला पार भिकारी करून ठेवलं ह्या माणसाने. आता लुटायला सुरू आहे मित्रांना. तर हे आहेत चव्हाण साहेबाचे मित्र. यांना खावटलं होतं चिकन. तर सासऱ्याला म्हणले, सासरा म्हणला, बाबा माझ्याकडून काही होत नाही, तू तुझं बघ धोरण. मग यांच्या डोक्यामध्ये एकच खूळ, बाबा आता काय करू, कुठून घेऊ, कुणाला पकडू? सासरा तर काही देईना गेला, बायको तर काही घरी येऊन पैसे देणार नाही, कारण मामाच बायकोला पैसे द्यायना गेले ते मामाला आता पुरे कंगाल झाले ते. आता कुठं काहीतरी डोकं लावावं लागेल. असेच रोडने फिरता फिरता त्यांना सापडले त्यांचे मित्र. लगेच त्यांनी त्यांच्या डोक्यामध्ये काय घातलं माहीत नाही, बिचाऱ्यांना कोंबड्या घ्यायला लावल्या. कुठंतरी गेले पार्टीला, पुन्हा तिथं मस्त कोंबड्या बारी बारीने बारी बारीने, म्हणजे आता दुसऱ्याने कोंबड्या घेतल्यात मित्रांनी, तर मी थोडंफार काम तरी करू लागतो ना, तेवढी तरी त्यांना थोडी लाज वाटली, तर थोडी कोंबडी भाजत होते. लगेच त्यांची लाज गेली, म्हणले मला पोळायला लागले बाबा, मला नको. लगेच त्यांच्या मित्रालाच कोंबडी भाजायला आणली बी त्यांनी, भाजली बी त्यांनी. आणि ही जिबाळ्या ताटीत मस्त कवा होती कवा होती अशी वाट बघत बसले. मी यांना इकडून फोन करत होते, कधी येत आहे घरी, कधी येत आहे? अरे मी खूप कामात आहे, मी मीटिंगमध्ये, मी बिझी, हे असे बहाणे मला देत होते. तर इकडं बघा, दोन चार कोंबड्या खसकिल्या होत्या यांनी आणि बारी बारीने बारी बारीने भाजायला नुसतं जायचे, थोडं भाजायचे, अरे मला लय पोळायला लागले बाबा, मला लय, लगेच दुसऱ्याच्या हवाली करून द्यायचं. हे सिस्टम ना चव्हाण साहेब एवढे लुटारू माणूस आहे ना, हे एकदम डेंजर आहे. नुसतं गोड बोलून कसं गांडवायचं या माणसाकडून शिकावं. झाल्या कोंबड्या भाजून, मग काय खाना खाना माझा खूप हात भरतोय म्हणले, घेतलं ते बी मित्राकडून चिरून. हे असले तर काम म्हणलं की नगन, खायचं म्हणलं की एक नंबर, एक नंबर पळत असे ते कुठंतरी असतील का दुसऱ्या देशामध्ये, त्यांना कोण म्हणलं का खायला, ते तिथून पळत पळत येते ना मी तर म्हणते. इकडं बघा, इकडं मस्त त्यांची सुरू होती भाजीची तयारी. तर कांदा भिंदा कट करून दिला त्यांनी, थोडीफार हेल्प करतात कारण खायचं आहे ना त्यांना, एकतर स्वतःच्या हाताने घेतलेलं नसतंय, त्याच्यावरून काही थोडंफार कमी खाऊ करून बिरून नाही लागलं तर पुन्हा द्यायचे हाकलून तिथून, म्हणून कसं तरी हळूहळू हळूहळू हेल्प करत होते. इकडून तिकडून इकडून तिकडून येऊन आपलं थोडं थोडं करू लागायचे, नाही तर थोडं थोडं सांगायचे. हे अशा प्रकारचे हलकट चव्हाण साहेब, त्यांचा आजही प्लॅन भागलेला होता आणि बाहेरचं खायला भेटणार होतं. इथं त्यांची भाजी मस्त अशी बनवायला सुरू होती. दोन चार कोंबड्या खसकिल्या होत्या, दोन चार कोंबड्याचं चिकन त्याच्यामध्ये शिजत होतं. मिठाचे अंदाजे त्यांना लागत नव्हता मला असं वाटते बघण्यावरून की किती टाकावं काय करावं म्हणून. तर इकडं बघा, हे कसलं पण बनवलं एक नंबर बाबा. त्याच्यामध्ये नंतर यांनी बिसलेरीचं पाणी ओतलंय बघा, म्हणजे काय म्हणतात त्याला, बिसलेरीच्या पाण्याने आणखी जास्त टेस्ट चांगली येत असेल मला वाटतं, कारण ती समोर बिसलेरी पडली त्याच्यावरून समजलं. तर बघू शकता आता हे झाकून ठेवले आणि नंतर ह्यांनी शिजवून घेतलं आणि त्याच्यानंतर हे फोडणीचा मसाला द्यायला लागले ते वाटतं. तर हे म्हणजे फोडणी द्यायले, मसाला किती मोठा केला आहे, त्याच्यामध्ये ते उकडलेलं टाकले, पराती नाहीत म्हणून आपल्या त्या पत्तरवाळ्यामध्ये सगळं जजमेंट लावलं आहे, भारी आयडिया आहे. तर बघू शकता भाजी मात्र एक नंबर झालेली आहे, झणझणीत अशी झालेली आहे आणि एकदम.